तर अजून एक महत्वाची बातमी आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असाल तरच आघाडी सोबत येऊ, शेतमालाला दीडपट हमीभाव मिळणार असेल तरच आघाडीत येऊ, ही प्रमुख मागणी raju shetty यांनी केलेली आहे. भाजपने फसवल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. raju shetty यांनी थेट भाजपवर आणि भाजपचं कमळ मुळापासून उपटून काढू असं वक्तव्य केलंय. याविषयी बातचीत करूया खुद्द raju shetty यांच्यासह. raju shetty, आपलं स्वागत आहे टीव्ही नाईन मध्ये. भाजपचं कमळ मुळापासून उपटून काढू असं वक्तव्य तुम्ही केलंय, काय सांगाल?
निश्चितच, कारण भारतीय जनता पक्षानं दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचा सातबारा कोरा करू आणि पुन्हा शेतकरी कर्जबाजारी होऊ नये म्हणून स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार खर्चाच्या दीडपट हमीभाव बांधून देऊ.
हम्म
या दोन्हीपैकी कुठलंही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही. उलट सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल झाली होती, त्याच्यामध्ये केंद्र सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर केलं की अशा प्रकारे दीडपट हमीभाव देणं आम्हाला शक्य नाही. मग शक्य नाही तर मग अशक्य असणारं आश्वासन शेतकऱ्यांना का दिलं? शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळायचा अधिकार भारतीय जनता पक्षाला विशेषतः नरेंद्र मोदींना कुणी दिला होता?
हम्म
आणि म्हणून आम्ही जर विश्वासघात करून शेतकऱ्यांची मतं तुम्ही मिळवणार असाल तर आता शेतकरी तुमचं कमळ मुळापासून उकळून काढल्याशिवाय सोडणार नाही, अशी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे.
निश्चितच धन्यवाद raju shetty, तुम्ही टीव्ही नाईनशी बातचीत केली त्यासाठी. तर काही प्रमुख मागण्या घेऊन आघाडी सोबत जाण्याचा raju shetty यांनी निश्चय केलेला आहे, पण जर त्या मागण्या मान्य झाल्या तरच आघाडीत प्रवेश करणार असं देखील त्यांनी सांगितलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.